श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रताप ज्योती, जय जयाजी हे गणपती गौरीपुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठमोठाले विद्वान साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती. कापुसाचा पाड किती, अग्निपुढे दयाघना. म्हणून आदरे वंदना करीतसे मी तुझ्या चरणा. सुरस करवी पद्यरचना दासगणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती, नाही काव्य उत्पत्ती, परितु वास केल्या चित्ती कार्य माझे होईल हे. आता आदि माया सरस्वती, जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येयमूर्ती ब्रह्मकुमारी शारदा. त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगळाही चढे गिरी, मुका सभे माझारी देई व्याख्यान अस्खलित. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा न आणि भला, साह्य दासगणूला ग्रंथरचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा पांडुरंगा पंढरीशा, सचितानंदा रमेशा, पाहि माम दीनबंधो. तू सर्व साक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, अवघे काही तूच तू. जगजन आणि जनार्दन तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण तूच किरे माय बापा. ऐसा तुझा अगाध महिमा, जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली, गोपतेही बनले बली यमुना तिरी गोकुळात. तुझी कृपा व्हाया जाण, नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अनन्य तू त्या ते साह्य करीशी. ऐसा संतांनी डांगोरा तुझा पिटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा, आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रचावया साह्य करी पंढरीराया, माझ्या चित्ती वसोनिया ग्रंथ कळसा स्नेही हा. हे भवभवांतक भवानीवरा, हे नीलकंठा गंगाधरा.
ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरद पाणी ठेवा शिरी. तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही दर. लोखंडाशी भांगार परिस करून ठेवीतसे. तुझी कृपा हाच परिस लोखंड मी गनुदास. साह्य करी लेकरास परते मजला लोटू नको. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई. लेकरांसाठी धाव घेई, ग्रंथ सुगम वदवावया. माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्यापदी ठेवितो माथा, मंगल व्हाया कारणे. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अपर्णे अंबे मृडानी, ठेवी तुझा वरद पाणी दासगणूच्या शिरावर. आता वंदन दत्तात्रया, पाववेगी मसी सदया, गजानन चरित्र गाया, प्रसादासह स्फूर्ती दे. आता शांडिल्यादी ऋषीश्वर, वशिष्ठ गौतम पराशर, ज्ञाननभी जो दिनकर, त्या शंकराचार्या नमन असो. आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वथा. दासगणूच्या धरून हाता ग्रंथ करवा लेखन. गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर, श्री तुकाराम देहूकर, हे भवाब्धीचे तारू थोर, त्या श्रीरामदासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था, वामन शास्त्री पुण्यवंता, दासगणूशी अभय आता तुमचे असो द्या संत हो. तुम्हा अवघ्याच्या कृपेने मी हे करीन बोलणे, दासगणू मी तुमचे ताहणे, कठोर मजविषयी होऊ नका. जी का खरी माय असते तीच बोलाया शिकविते. तुमचे माझे असे नाते माय लेका परी हो. लेखनी काढी अक्षर परितो तिच्यात नाही जोर. ती निमित्ता कारण साचार लेखनरूपी कार्याला. दासगणू लेखनी येथ तुम्ही धारण करा ती अवघे संत. ग्रंथरचना रसभरीत हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान, संथकतेचे करा श्रवण, करोनिया एकाग्रमन, निज कल्याण व्हावया. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे. संत हेच सन्नितीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची. संत भव्य कल्याणाची पेठ आहे विबुध हो.
त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश. आजवरी ना कवनास संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वाचे वाटाडे संत हेची रोकडे, अमोघ ज्ञानाचे ते गाडे भरले असती प्रत्यक्ष. संत चरणी ज्यांचा हेत त्यांचा ऋणी रुक्मिणीकांत. आता मलरहित करा चित्त गजानन चरित्र ऐकावया. भरतखंडा माझारी संत झाले बहुतापरी, हीन पर्वणी आली खरी अवांतर देशाकारणे. जंबूद्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून, कोणत्या सुखाची ही वाण येथे न पडली आजवरी. याचे हेच कारण या भूमीस संत चरण अनादी कालापासून लागत आले आहेत की. नारद ध्रुव कयाधू कुमर, उद्धव सुदामा सुभद्रावर, महाबली अंजनी कुमर, अजातशत्रू धर्मराजा, शंकराचार्य जगद्गुरु, जे पदनतांचे कल्पतरू, जे अध्यात्मविद्येचे मेरू याच देशी झाले हो. मध्ववल्लभ रामानुज यांचा ऋणी अधोक्षज, ज्याने धर्माची राखिली लाज, निज सामर्थ्य दावोनिया. नरसी मेहता तुलसीदास, कबीर कमाल सुरदास, गौरंग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे कोठवरी. राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस पार नाही, जिच्यासाठी शेषशायी प्राशिता झाला विषाते. गोरख मच्छिंद्र जालंधर जे का योग योगेश्वर, ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा. ज्यांनी नुसती हरिभक्ती करून साधला श्रीपती, ते नामा श्रीहरी सन्मती जनो कान्हो संत सखू. चोखा सावता कुर्मदास, दामाजी पंत पुण्यपुरुष, ज्यांच्या कारणे बेदरास गेला महार होऊन हरी. मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन, ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतींनी. म्हणून त्यांची नावे येथ मी न साकल्य आता देत, नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्तिविजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या संता मी गाईले, ग्रंथ असती तीन केले ते पहा म्हणजे कळेल की. त्या संताच्या तोडीचा संत श्री गजानन साचा, या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर. मी जी मागे गायली संत चरित्रे असती भली, ती सारांश रूपाने सांगितली त्रयग्रंथातून विबुध हो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो ऐका चांग, मम सुदैवे आला योग हे चरित्र रचण्याचा.
जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सन्निध संत भला, तोच मागे राहिला त्याचे ऐका कारण. माळा आधी ओविती मग मेरुमणी जोडती, तीज आज झाली स्थिती हा चरित्र रचण्याची. शेगाव नामे वराडात ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेथ मोठा. ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर, ज्याचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले, जे सौरभे वेधिते झाले या अखिल ब्रह्मांडा. हा शेगाव खानीचा हिरा गजानन होय साचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वाणितो मी. हे आता अवधारा गजानन चरणी प्रेमधरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघथोर तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्ररूपी वर्षता नीर नाचाल वाटे निसंशय. शेगावचे पौरवाशी परमभाग्याचे निश्चयेसी, म्हणून लाधले तयाशी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संतचरण, संतश्रेष्ठ देवाहून ये विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी, पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकीच्या वारीला. माझ्या मनी हेतू होता गावे गजानन चरित्रा, परी त्याची तत्वता संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना या समर्थे. खऱ्या संताचे धोरण नकळे कोणा लागून, महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी. या महापुरुषाचा ठाव ठिकाणा कोणचा वा पत्ता त्यांच्या जातीचा इतिहासदृष्ट्या न लागे की. जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण नकळे कोणा लागून, ते ब्रह्मास पाहून निश्चय त्यांचा करणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण, तेज त्यांचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की. तेथे त्या हिऱ्याची खाण आहे कोणची, हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तारुण्या भितरी गजानन आले शेगाव नगरी, शके अठराशे भितरी माघ वद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थाचे जे का स्थान, त्या सज्जन गडाहून या देशी आले हे. परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा, परी काहीतरी असावा अर्थ त्यांच्या म्हणण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले नाना यातने गांजले, त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थांनी.
जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार धरून आले महीवर पुन्हा समर्थ सिद्धयोगी. कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे. गोरख जन्मला उकिरड्यात कानिफा गजकर्णात चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रगटले. तैसेच काही तरी झाले असावे निर्धारी गजाननाशी अंगे सारी होती योगाची अवगत. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून योगाचे अगाध महिमान त्याची सरी न ये कोणा. शेगावी माघमाशी वद्य सप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदनता ते तारावया. त्या वेळची तुम्हा कथा सांगतो मी ऐका आता. एक भाविक गृहस्थ होता नाम ज्याचे देवीदास. हा देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज जाण शाखा ज्याची माध्यंदिन मठाधिपती होता तो. त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा. उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकिल्या होत्या साचार घराचिया समोर त्या देवीदास विप्राच्या. तो गजानन समर्थ सिद्धयोगी बैसले होते तया जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची. कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा. कच्ची चिलीम हातात जी होती तयांची स्वकृत कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत तपोबल अंगी झळकत प्राचीच्या बालरविवत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर भाव मावळला आपपर आवड निवड साचार राहिली न जवळी जयाच्या. ती समर्थाची स्वारी बैसोनिया रस्त्यावरी शोधन पत्रावळीचे करी केवळ निज लिलेने. शीत पडल्या दृष्टीप्रत ते मुखी उचलोनी घालीत हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळवावया. काकी गरजोन सांगे श्रुती अन्न हेच ब्रह्मनिगुती अन्नम ब्रह्मोती ऐसी उक्ती उपनिषदांठाई असे. त्यांची पटवावया खून शीते वेचती दयाघन त्याचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल अगरवाला होता रस्त्याने चालला त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहासह. दामोदरपंत कुलकर्णी त्या स्नेहाचे नाव जाणी दोघे तो प्रकार पाहुनी आश्चर्यचकित जाहले. आणि एकमेकांप्रत बोलू लागले ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसतसे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता देवीदासही याते देता काकी तोही सज्जन. द्वारी आलेला याचक लाविना सुज्ञ परत देख काही न चाले तर्क कृतीवरून याच्या ह्या. बंकटलाल म्हणे पंतांशी, ऐसे उभे रस्त्याशी, आपण राहू यत्कृतीशी अजमावया कारणे. खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी, ऐशी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात. कृतीने हा दिसे वेडा, परी वाटे ज्ञानगाडा, हा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष? ऐसा विचार परस्पर करू लागले साचार, रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या. पंथे हजारो लोक गेले, परी न कोणी पाहिले, या दोघांवाचून भले याचा विचार करा हो. हिरे गारा एका ठाई मिसळल्या असती जगाठाई, पारखी तो निवडून घेई गार टाकून हिऱ्याते. प्रथमता तो पुढे झाला बंकटलाल आगरवाला, गजाननासी विचारण्याला विनयाने येणे रीती. या पत्रावळीच्या शोधना काहो करिता कळेना, क्षुधा असेल आपणा तरी तरतूद करू अन्नाची. त्याने ऐसे विचारले परी न उत्तर मिळाले, नुसते वरी पाहिले उभयतांच्या मुखाकडे. तो सतेज कांती मनोहर, दंड गर्दन पीळदार, भव्य छाती दृष्टी स्थिर, भ्रुकुटी ठाई झाला असे. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला, मौनेच नमस्कार केला, चित्ती संतोष पाहुनिया. देवीदास बुवाशी सांगू लागले प्रेमेशी, तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बाहेर. देवीदासे तैसे केले, पक्वानांनी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामी पुढे. ठेविलेल्या पात्रावरी भोजना बैसली समर्थ स्वारी, चवीन कशाची अंतरी अनुमात्र उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला, तो का मागतो गुळवण्याला मिटक्या मारीत बैसेल. जो सार्वभौम नृपवर झाला असे साचार, अशा नराशी जहागीर मिळाल्याशी प्रेम नुपजे. अवघी पक्वाने एक केली, आवड निवड नाही उरली, जठाराग्नीची तृप्ती केली दोन प्रहरच्या समयाला. बंकटलाल ते पाहून पंतांशी करी भाषण, या वेडा म्हणालो आपण ती निसंशय झाली चुकी. सुभद्रेसाठी द्वारकेला अर्जुन ऐसाच वेडा झाला, व्यवहाराचा विसर पडला करू लागला भलभलते. तैसाच हा ज्ञान जेठी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी, याची आता घेणे नको. धन्य आपुले शेगाव, दृष्टी पाहिला योगीराव, निरीच्छा हा जहागीर राव दिला हरीने जयाला.
सूर्य माध्यान्ही आला, भाग भूमीचा तप्त झाला, पाखरेही आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी. ऐशा भर उन्हात हा बैसला आनंदात, हा ब्रह्मची होय साक्षात, भय ना कशाचे उरले या. हा जेवला यथेच्छपणी, तुंब्यामध्ये नाही पाणी, ते पंता या लागुनी आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर, तुंब्यामध्ये नाही नीर, मर्जी असल्या हा चाकर पाणी द्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकिले समर्थांनी हास्य केले, उभयताशी पाहून वदले, ते ऐका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला बारी, एक ब्रह्म जगदांतरी ओतप्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला यत्किंचित, परी जगव्यवहार सत्य आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहांनी म्हणून त्या पाहिजे पाणी, हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणला. म्हणून तुमच्या चातुर्याशी गरज असल्या तुम्हासाची तरतूद करा पाण्याची, म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता, बंकटलाल म्हणे पंता आपुले आहे भाग्यधन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार, तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका. कुपाचिया शेजारी हाळ होता निर्धारी, जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला. तेथे जाऊन पाणी प्याले, तृप्ततेचे ढेकर दिले, तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात. हा हा ते गढूळ पाणी समर्थान लावा वदनी, ते जनावरा लागुनी योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणिले नीर, गोड निर्मळ थंडगार, वासित केले साचार वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदले तत्वता, व्यावहारिक अवघ्या कथा ह्या न सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार, तेथे गढूळ निर्मळ वासित नीर हे न भेद राहिले. पाणी तरी तोच आहे, निर्मळ गढूळ तोच पाहे, सुवास कुवास दोन्ही हे रूप त्याचे निसंशय. पिणाराही वेगळा त्यापासून ना निराळा, ईश्वराची अगाध लीला ती न कळे या नरजन्मी. ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन, यांचेच करा सदा मनन, कशापासून जग झाले. ऐसी ऐकता समर्थवाणी दोघे गेले गहिवरुनी, अनन्य भावे समर्थ चरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत, वायूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करी. या पुढील कथा पाही निवेदन होईल द्वितीयाध्यायी. अवधान द्यावे लवलाही त्या श्रवण करावया. हा श्री गजानन विजय ग्रंथ आल्हादावो भाविकाप्रत, हेच विनवी जोडोन हात ईश्वरासी दासगणू. शुभं भवतु. श्रीहरिरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य प्रथमोऽध्याय समाप्त.